Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की अर्जुन आणि चैतन्य दोघे ऑफिसमध्ये बोलत असतात. कारण आता अर्जुन लगेच बोलतो की ती ॲडव्होकेट दामिनी जी आहे ना ती खूप हुशार आहे, ती आपल्याला असं तसं सोडणार नाही, त्यामुळे आपल्याला खूप लक्षपूर्वक ही केस लढायची आहे असं पण अर्जुन या चैतन्याला सांगतो. त्यावेळी चैतन्य लगेच बोलतो की अरे ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार जो आहे ना तो अशा दहा दामिनींना हरवून मोकळा होईल, समजलं का? तू अजिबात टेन्शन घेऊ नको, रिलॅक्स राहा, अजिबात कसलंच टेन्शन घ्यायचं नाही असं पण चैतन्य ह्या अर्जुनला सांगत असतो. आता इकडे आता हा अर्जुन जो आहे तो ह्या चैतन्याला बोलतो की मला एक काम कर बरं, मला ती फाईल दे असं म्हणत आता अर्जुनला जी फाईल हवी असते ती अर्जुन मागवून घेतो आणि चैतन्य आता ती फाईल देतो आणि अर्जुन आता त्या फाईलकडे बघत राहतो. दुसरीकडे रविराज आणि प्रतिमा दोघेही इकडे हॉस्पिटलमधून घरी येतात आणि प्रतिमाला सांगतात की एवढ्या गोळ्या व्यवस्थित टायमिंगवर घे आणि जे काही क्रीम तुला वेळेवर लावायला दिलेलं आहे चेहऱ्याला तेवढं क्रीम लाव. तर आता इकडे प्रतिमा हो असं बोलते. तेवढ्यामध्ये आता इकडे प्रतिमाच्या मोबाईलवरती सायलीचा कॉल येतो. आता ही प्रतिमा कॉल उचलते आणि बोल सायली असं बोलते. तर सायली बोलते की प्रतिमा आत्या तुम्ही कशा आहात? तर इकडे प्रतिमा आत्या बोलते की मी बरी आहे. तर इकडे प्रतिमा बोलते की सायली तू कशी आहे? त्यावेळेस इकडे सायली बोलते की आत्या माझं तुमच्याकडे एक छोटंसं काम होतं म्हणून तुम्हाला कॉल केला आहे. तर प्रतिमा आत्या बोलतात की बोल ना मग. तर सायली बोलते की आज तुम्ही सर्व सुभेदारांना तुमच्या घरी जेवणाचं आमंत्रण देताल का? आणि हे रविराज काकांना आवडणार नाही आहे, परंतु तुम्ही जर एवढं माझ्यासाठी केलं ना तर खूप बरं होईल. तर प्रतिमा आत्या बोलतात की बरं आहे, करते मी, मी पूर्णाई आणि सर्वांना कॉल करून हे आमंत्रण देते. आता हे सर्व जेव्हा ही प्रतिमा या सायलीला सांगते तेव्हा सायली खूप खुश होते. सायली लगेच बोलते की प्रतिमा आत्या मी तुम्हाला असं का करायला सांगते हे का विचारलं नाही? त्यावेळेस इकडे प्रतिमा बोलते की मला माहीत आहे तू नक्की हा जो काही प्लॅन केलेला आहे तो सर्वांच्या भल्याचाच असणार आहे. मला तुझं मन माहीत आहे, तू सर्वांचा भल्याचाच विचार करते आणि मगच निर्णय घेत असते असं पण प्रतिमा आत्या या सायलीला बोलते. त्यावेळेस सायली बोलते की हे बघा आत्या, आम्ही जेव्हा येणार आहे ना तेव्हा फक्त रविराज काका घरात असले पाहिजे तरच तुम्ही आम्हाला बोलवा. आणि खरोखर तुम्ही आज जे काही हे करणार आहे ना त्यासाठी माझा खरोखर खूप मोठा आशीर्वाद असं पण इकडे ही आपली प्रतिमाला ही सायली बोलते आणि इकडे दोघी फोन ठेवतात. त्यानंतर आता इकडे प्रतिमा फोन ठेवते, सायली पण फोन ठेवते. दुसरीकडे आता ही ॲडव्होकेट दामिनी जी असते ती इकडे पोलीस स्टेशनला आलेली असते. तिची गाडी पोलीस स्टेशनमध्ये येते आणि ती गाडीच्या खाली उतरते. तेव्हा गाडीच्या खाली महिपतसुद्धा उतरत असतो, कारण या दामिनीच्या गाडीमध्ये महिपतसुद्धा बसून आलेला असतो. दोघे इकडे पोलीस स्टेशनला या लेडीज कॉन्स्टेबलला भेटण्यासाठी आलेले असतात. त्यावेळेस आता महिपत आणि दामिनी दोघे इकडे येतात. त्यावेळेस आता इन्स्पेक्टर बोलतात की अहो मॅडम तुम्ही इथे का? तुम्ही इथे यायच्या आम्हाला अगोदर इंटिमेशन तर द्यायची ना. तेवढ्यामध्ये आता ही ॲडव्होकेट दामिनी खुर्चीवरती येऊन बसते आणि बोलते की ती लेडीज कॉन्स्टेबल जी आहे ना, जिने साक्षीवर हात उचलला तिला बोलवा. त्यावेळेस इकडे दामिनी लगेच त्या लेडीज कॉन्स्टेबलला बोलते की किती वर्ष सर्व्हिस राहिलेली आहे का, सर्व नियम धाब्यावर बसवलेले आहेत. आणि अजून एक मला म्हणायचं, तू साक्षी शिकरेवर हात का उचलला? असं पण इकडे ही दामिनी आता जेव्हा ह्या लेडीज कॉन्स्टेबलला विचारत असते तेव्हा मात्र बिचारी ती लेडीज कॉन्स्टेबल खूप घाबरते. त्यावेळेस इकडे दामिनी लगेच बोलते की तिला प्रश्न कसे विचारले, माझ्या आशिलाला प्रश्न कसे विचारले, साक्षी शिकरेचं इंटरव्हेशन तुम्ही कसं काय केलं? त्यावेळेस इकडे आता ही लेडीज कॉन्स्टेबल बोलते की नाही हो, मी आपली सहज. त्यावेळेस दामिनी लगेच बोलते की काय सहज विचारले आणि आता मी तुम्हाला तुम्ही एवढ्या रात्री साक्षीला प्रश्न विचारायला नको होते. आणि अजून एक सांगायचं, तुम्ही जे काही बेकायदेशीरपणे वागलेले आहेत ना हे मला अजिबात तुमचं पटलेलं नाही आहे. त्यामुळे त्यानंतर इकडे आता हा महिपत बोलतो की अहो खूप काही छळ करण्याजोगेच प्रश्न विचारले. अहो माझं लेकरू गप गुमान त्या प्रश्नांची उत्तरे देत असेल हो. अहो हिला काय झालं? आणि लगेच डमरू उचललं आणि गचकन माझ्या पोरीच्या तोंडावर पाणी मारलं हिने. काय करणार अहो माझं लेकरू, टॉवेल नाही रुमाल हातात काही, आणि बिचारी घाबरली. असं पण इकडे महिपत बोलत असतो. तेवढ्यामध्ये दामिनी लगेच बोलते की हा जो काही छळ केलेला आहे ना तो सर्व मी माझ्या डोळ्यांनी बघितलेला आहे. आता महिपत लगेच साक्षीकडे जातो. आता लेडीज कॉन्स्टेबल लगेच बोलते की अहो प्लीज माझी नोकरी जाईल. त्यावेळेस इकडे दामिनी बोलते की गेलीच पाहिजे. अहो पोलीस डिपार्टमेंट जे आहे ते लोकांचं भलं करतं आणि तुम्ही अशीलाशी असं वागता. अहो सर्व डिपार्टमेंटचं नाव नको ना खराब व्हायला एका लेडीज कॉन्स्टेबलमुळे. बरोबर आहे ना इन्स्पेक्टर, मी बरोबर बोलते ना? असं दामिनी आता इन्स्पेक्टरला बोलते. अगोदर साक्षी शिकरेला हात लावायच्या अगोदर असा विचार करायला हवा होता की तिची केस आता ॲडव्होकेट दामिनी देशमुखकडे गेलेली आहे. त्यावेळेस इकडे आता दामिनी लगेच रागारागच इकडे ह्या साक्षीतून आता बाहेर येत असते. दुसरीकडे आता कल्पनाच्या मोबाईलवरती प्रतिमाचा कॉल येतो. तेवढ्यामध्ये आता कल्पना बोलते की अगं प्रतिमा, क प्रियाशी बोलायचं की काय कॉल देऊ का? त्यावेळेस प्रतिमा बोलते की नाही नाही, तुम्हाला आमंत्रण द्यायला मी हा कॉल केला आहे, मला तुझ्याशी बोलायचं आहे कल्पना. तर कल्पना बोलते की कसलं आमंत्रण? त्यावेळेस आता सायली हे सर्व ऐकत असते. तर इकडे प्रतिमा लगेच बोलते की आज सर्वांनी तुम्ही सर्वांनी आमच्या घरी यायचं. त्यावेळेस आता सायलीजवळ सर्व काही ऐकत असते. आता कल्पना बोलते की अहो तुमच्या घरी कशाला हो? त्यावेळेस इकडे आज संध्याकाळी तुम्ही आज आमच्या घरी यायचं असं प्रतिमा ही कल्पनाला बोलते. तर कल्पना बोलते की अहो रविराज भाऊजी जर चिडले तर काय करायचं? त्यावेळेस इकडे प्रतिमा बोलते की नाही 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 चिडणार, तुम्ही या इकडे. त्यावेळेस इकडे प्रतिमा लगेच बोलते की नाही, कुठलेच वाद होणार नाही आहे, मी आहे, त्यामुळे मी त्यांच्याशी बोलते, तुम्ही फक्त या, एवढंच मला म्हणायचं आहे. असं कल्पना आणि प्रतिमा एकमेकांशी बोलत असतात. तेवढ्यामध्ये इकडे कल्पना बोलते की पूर्णाईंची जर इच्छा आहे तर येऊ आम्ही, काही हरकत नाही. आता तर इकडे तन्वीला खूप टेन्शन येतं. सायलीजवळ उभं राहून सर्व काही ऐकत असते. त्यानंतर सायली विचार करू लागते की खरोखर आज आपल्याला जायचं आहे तिकडे. त्यावेळेस इकडे प्रतिमा बोलते की तन्वीला पण सांगा, मग आपण सर्वजण भेटूयात. त्यावेळेस इकडे कल्पना हो असं बोलते. त्यानंतर प्रतिमा फोन ठेवल्यानंतर थोडा विचार करू लागते. तन्वी आता आपल्या कल्पनाला विचारते की आई, आपल्याला आज माझ्या माहेरी जायचं का सर्वांनी मिळून? त्यावेळेस इकडे कल्पना बोलते की हो, तेच आमंत्रण द्यायला कॉल केला होता. आता इकडे सायली तर खूप खुश असते. तन्वी लगेच बोलते की परंतु ह्या सर्वांसाठी बाबा हो म्हणाले का? त्यावेळेस आता सायली हे सर्व ऐकते. तेवढ्यात लगेच कल्पना बोलते की रविराज भाऊजींशी बोलणार आहे त्या. प्रतिमाच्या मनामध्ये नेमकं काय आहे तेच काही समजत नाही आहे असं पण इकडे ही आपली कल्पना जी आहे ती तन्वीला सांगते. त्यावेळेस इकडे तन्वी विचार करते की नक्की काहीतरी घोळ नाही घातला तर बरं होईल असं पण तन्वी ही आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे कल्पना बोलते की अगं तन्वी, काय झालं तुला नेमकं? तुझा चेहरा खूप डिस्टर्ब झाला गं, प्रतिमाचा कॉल आल्यापासून बघते असं पण कल्पना ही आता या तन्वीला विचारते. आता तन्वी लगेच थोडंसं हसण्याचं नाटक करते आणि बोलते की नाही नाही, मला खूप आनंद झाला, आज आपल्याला माहेरी जायचं आहे माझ्या म्हणून असं पण तन्वी नाटकी आता ह्या कल्पनाला सांगते. परंतु बाबांचा राग गेला असेल का याचंच टेन्शन येते मला. तर कल्पना बोलते की तन्वी, तू जास्त विचार करू नकोस. प्रतिमाने एवढ्या प्रेमाने आपल्याला जर बोलावलं आज तर आपल्याला जायला काहीच हरकत नाही ना असं पण कल्पना ही तन्वीला सांगते. त्यानंतर आता तन्वीचा चेहरा पुन्हा पडतो. इकडे ही कल्पना जी असते ती लगेच उठते. त्यावेळेस इकडे चैतन्य हा लगेच इकडे अर्जुनकडे धावत पळत येतो आणि लगेच बोलतो की अरे अर्जुन, तुला माहीत आहे का त्या दामिनी देशमुखने पोलीस स्टेशनमध्ये धुमाकूळ घातला, लेडीज कॉन्स्टेबलला खूप धमकावलं, काय तर म्हणे नियमच पाळले नाही, साक्षीमुळे त्या लेडीज कॉन्स्टेबलला खूप धमकावलं. त्यावेळेस इकडे अर्जुन लगेच बोलतो की मला माहीत होतं ती दामिनी अशीच आहे, ती बिचारी आहे ती लेडीज कॉन्स्टेबल, आणि आता तिला काहीतरी कारण काढून ह्या दामिनीला तिला त्रास द्यायचा असेल, बाकी काही नाही असं अर्जुन या चैतन्याला बोलतो. नंतर आता चैतन्य बोलतो की पवार एवढे हुशार नव्हते, परंतु हे दामिनी प्रकरणच आपल्याला थोडं जड जाणार आहे असं चैतन्य जेव्हा अर्जुनला बोलतो तेवढ्यात अर्जुनच्या मोबाईलवरती कॉल येतो. अर्जुन फोन उचलतो. अर्जुन बोलतो की बोला सायली. तर सायली बोलते की तुम्हाला प्रतिमा आत्यांचा कॉल आला होता का? तर अर्जुन बोलतो की का नाही आला. तर सायली बोलते की अहो त्यांनी आपल्याला आज संध्याकाळी त्यांच्या घरी जेवण करण्याचं आमंत्रण दिलं. तर अर्जुन बोलतो की का?
तर इकडे सायली लगेच बोलते की अहो आमंत्रण दिल्यावर कुठं विचारतात का, तुम्ही का आमंत्रण दिलं असं तुम्हाला माहीत आहे का? बघा आता प्रतिमा आत्यांनी आपल्याला जेवायला बोलवलेलं आहे. तर इकडे अर्जुन बोलतो की बरं प्रतिमा आत्यांचा कॉल येऊ द्या मग बघू. सायली बोलते की आता तुम्ही फोनची वाट नका बघू, आपण डायरेक्ट किल्लेदारांच्या घरी जायचं आहे. तर आता इकडे सायली बोलते की सर तुमचा विश्वास आहे ना थोडा माझ्यावर, थोडा विश्वास ठेवा ना, मी खोटं नाही बोलणार असं सायली ही अर्जुनला बोलते. आता आपण डायरेक्टली किल्लेदारांच्या घरातच भेटूयात, येताना चैतन्य भाऊजींना सुद्धा घेऊन या असं पण सायली आता अर्जुनला बोलते. त्यावेळेस इकडे अर्जुन व चैतन्य दोघे एकमेकांकडे बघतात. तर अर्जुन बोलतो की ठीक आहे येतो आम्ही. तर सायली हो असं बोलते. त्यानंतर दोघे बाय म्हणत फोन ठेवतात. इकडे प्रतिमाच्या घरी पूर्ण आजी, कल्पना सर्वजण आता हे सुभेदार जे आहे ते इकडे या प्रतिमाच्या घरी जेवायला येतात. त्यावेळेस इकडे प्रतिमाला थोर खूप आनंद होतो. प्रतिमा घरातील सर्वांना आतमध्ये घेऊन येते. इकडे देवी मातेसमोर येऊन सर्वजण हात जोडतात. चैतन्य, अर्जुन, प्रताप सर्वजण असतात. अगदी छान प्रकारे अगदी घरामध्ये आनंदमय वातावरण असतं. आता ही प्रतिमा सर्वांकडे बघते आणि सर्वांना खूप खुश होऊन गोड स्माईल देत असते. त्यावेळेस इकडे प्रतिमा सर्वांना बसण्यासाठी सांगते. इकडे चैतन्य व अर्जुन हे सुद्धा तिथे समोर येऊन बसलेले असतात. तेवढ्यामध्ये प्रतिमा बोलते की मी तुमच्यासाठी सर्वांसाठी सरबत घेऊन येते, बसा तुम्ही. तर इकडे कुसुम बोलते की मी कॉफी बनवू का? तर प्रताप आणि कल्पना बोलतात की नाही नको कॉफी. तर प्रतिमा आता खाली बघते. तर चैतन्य बोलतो की प्रतिमा आत्या तुम्ही अर्जुनकडे माझ्यासाठी निरोप पाठवला त्याबद्दल मला खूप आनंद झाला असं पण इकडे चैतन्य बोलतो. तेवढ्यामध्ये आता रविराज सर्वांसमोर येऊन उभे राहतात. अर्जुन आणि चैतन्य व रविराज हे तिघे एकमेकांकडे बघतात. तन्वी लगेच रविराजांना बोलते की बाबा कसे आहेत बाबा तुम्ही? परंतु आता रविराज काही तन्वीशी बोलायला तयार नसतात. प्रतिमा ही तन्वीकडे बघत राहते. त्यानंतर तन्वी लगेच बोलते की बाबा तुम्ही माझ्याशी बोलणार नाही का? हिने इथे यायचं आमंत्रण दिलं त्यामुळे आम्ही इथे आलो, मला वाटलं तुमच्या मनात राग गेला असेल. रविराज लगेच बोलतात की प्रतिमा यांना तू आमंत्रण दिलं? आता प्रतिमा लगेच सर्वांकडे बघते. कल्पना व प्रताप एकमेकांकडे बघतात. त्यानंतर प्रतिमा बोलते की हो मीच आमंत्रण दिले सर्वांना. आता रविराज लगेच बोलतात की ह्या घरामध्ये कुणी यायचं आणि कुणी यायचं नाही हा ठरव ठरवण्याचा अधिकार तुझा आहे हे बरोबर आहे, परंतु मी ह्या घरात नाही थांबणार असं रविराज सर्वांसमोर बोलतात. तर रविराज लगेच बोलतात की हे पाहुणे जेव्हा इथून जातील ना तेव्हा मला कॉल कर, तेव्हा मी येईल असं पण रविराज आता सर्वांसमोर बोलतात. त्यावेळेस इकडे सर्वजण आता एकमेकांकडे बघतात. प्रतिमा लगेच बोलते की माझे पाहुणे म्हणजे तुमचे पाहुणे नाहीत का असं प्रतिमा ही रविराजांना विचारते. त्यानंतर इकडे आता प्रतिमा लगेच बोलते की घरी आलेल्या पाहुण्यांचा असा अपमान करणं हे किल्लेदारांचे संस्कार नाही असे पण ही प्रतिमा रविराजला बोलते. त्यावेळेस रविराज बोलतात की यांना सर्वांना इथे बोलवायच्या अगोदर तू मला विचारायला हवं होतं.
यांचा मान राखावा याचं एकतरी कारण तू देऊ शकशील का, असं पण रविराज प्रतिमांना बोलतात. त्यावेळेस इकडे प्रतिमा बोलते की हो, तुम्ही जर यांचा इथे थांबून आदर राखला तरच मला बरं वाटेल, असं प्रतिमा ही रविराजला बोलते. एवढंच एक कारण पुरेसं आहे असं ही प्रतिमा बोलते. माझी शपथ आहे तुम्हाला, तुम्ही इथे नाही थोडा वेळ थांबले तर बघा मग, असं प्रतिमा आता रविराजला शपथ घालते. प्रतिमा खुश होते आणि प्रतिमा सर्वांना खाली बसण्यासाठी सांगते. त्यावेळेस इकडे रविराज आता तिथेच थांबतात. इकडे नागराजवळ उभा असतो. प्रतिमा सर्वांना समोर बसवते आणि रविराजचा हात धरून रविराजला सुद्धा तिथे सर्वांसमोर बसवते आणि हे सर्व बघून सर्व सुभेदारांना खूप आनंद होतो. त्यानंतर इकडे प्रताप लगेच रविराजांना बोलतात की तू मध्ये घरी आला होतास त्यावेळेस मी घरी नव्हतो. मी घरी असतो तर काही गोष्टी टळल्या असत्या, मी घरी नसल्यामुळे त्या गोष्टी टळल्या गेल्या नाही ते, असं प्रताप रविराजला बोलतात. बोलतात की मी नसताना माझ्या मुलीचं लग्न टाळलं असतं, हे करता आलं असतं का, असं पण रविराज आता सर्वांसमोर बोलतात. तर इकडे अश्विन आणि ही तन्वी एकमेकाकडे बघतात. मित्रांनो, आता ह्या आपल्या किल्लेदारांच्या घरामध्ये अगदी छान प्रकारे सायली ही छान तयार होऊन आता कीर्तन करणार असते. सर्वजण सायलीकडे बघत राहतात. अगदी छान प्रकारे सायलीने छान लुक केलेला असतो, डोक्याला फेटा बांधलेला असतो आणि सायली सर्वांसमोर येते आणि सर्वांसमोर आता दर्शन घेते आणि इकडे आता सर्वांकडे बघत राहते. गळ्यात मंगळसूत्र असतं, नाकात नथ असतं. सायली खूप छान या लुकवर दिसत असते. अर्जुन आता सायलीकडे बघत राहतो. हे सर्व बघून तन्वी आता लगेच अश्विनकडे बघते, आनंद होतो. त्यानंतर इकडे रविराज आणि पूर्णाजी लगेच एकमेकांकडे बघतात आणि आता अर्जुन सुद्धा सायलीचं खूप कौतुक करत असतो. सायली अगदी छान प्रकारे पसायदान म्हणत ह्या कीर्तनाला सुरुवात करत असते. तर इकडे रविराज आणि पूर्णाजी खूप छान तयार होऊन समोर बसलेले असतात. त्यानंतर आता आपली सायली आणि सायलीला एक जोड मुलगी असते, त्या दोघी अगदी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी अगदी छान प्रकारे या कीर्तनाची सुरुवात करतात आणि तेव्हा मात्र अर्जुनसुद्धा खूप खुश असतो, पूर्णाजीसुद्धा खूप खुश असते. नंतर आता सायली अगदी या सीतेने व रामाने काय काय केले हे सर्व कथेमध्ये सांगत असते. त्यावर सायली बोलते की ह्या देहाचं ह्या जन्माचं जर सार्थक करायचं असेल तर कर्म चांगलं करा. भगवद्गीतेमध्ये हेच आपल्याला सांगितलेलं आहे. कर्म ज जसं आहे तसं माणसाला सर्व काही मिळत असतं, असं पण इकडे ही सायली आता सर्वांना सांगत असते. रविराजसुद्धा आता खूप खुश असतात. जीवनामध्ये जर चांगलं वागलं ना तर काही कमी पडत नाही, असं पण सायली आता ह्या कीर्तनाच्या माध्यमातून सर्वांना सांगत असते.
आता सायली ह्या रविराजांना बोलते की हे बघा, तुम्हाला आता मी कीर्तनाच्या माध्यमातून सर्व गोष्टी सांगितलेल्या आहे. किल्लेदार आणि सुभेदार कुटुंब जे आहे ते जर माझ्यामुळे तुटत असेल तर मी माझ्या प्रेमाचा आणि संसाराचा त्याग करायला तयार आहे, असं जेव्हा सायली बोलते आणि तेथून जात असते तेव्हा अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो आणि अर्जुन आता सायलीला थांब असं मोठ्याने ओरडतो. तर सायली लगेच अर्जुनकडे वळून बघते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.